नमस्कार, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे संडे. तर सकाळीच मितू आणि मितूचे पप्पा गावी गेलेत, काहीतरी कार्यक्रम होता त्याच्यासाठी गेलेत गावी. तर आत्ता वाजलेत संध्याकाळच्या साडेचार आणि मी चालले मैत्रिणींना भेटायला सीवूडला. तर आवरले बऱ्यापैकी, माझी तयारी वगैरे झाली आणि आत्ता मी निघते. कधीपासूनची तयारी करते, कपडे शोधत बसलेली, एवढे ट्राय करून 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 ठेवले. त्या पसारा भेट कपडे किती पण असले ना आपल्याकडे, तर आपण कुठे पण बाहेर वगैरे जायचं असले ना, असं वाटतं आपल्याकडे कपडेच नाही आहेत. म्हणजे असतात भरपूर, पण आपल्याकडे जेव्हा हवे असतात ना तेव्हा आपल्याला ते टायमावरती सापडत नाहीत. कधी कधी कम्फर्टेबल पाहिजे असतात, शॉर्ट पाहिजे असतात, कसे काय पाहिजे असतात, मग त्या सिच्युएशन वाईज ते कपडे आपल्याला सापडतच नाहीत. असे बरेचसे ट्राय करून करून मी ठेवून दिलेत आणि पटकन आता म्हटलं वेळ पण होते, हाताला लागेल तर पटापट घातलं आणि मी निघाले. तर मी बघा अशी तयार झाले आणि पावसाचं पण वातावरण झालं. तर आता मी निघते फटाफट, उशीर पण होते. चला तर मग भेटूया थोड्या वेळानंतर. आता निघाल्याबरोबर पावसाने जोरदार सुरुवात केलेली. रिक्षा पकडली. इथे मध्येच ऊन आणि पाऊस पण चालू झालेला. असं वाटत होतं की आता एवढा जोरात पाऊस आला की थांबतच नाही आहे. तरी पण रिक्षा पकडली आणि मग आम्ही निघालो. आणि आता ट्रेन पकडली आणि आम्ही आलो आता सीवूड मॉलमध्ये. तर इथे बघा यूज अँड थ्रो मधून हे क्रिएट केलेलं आहे. खूप छान छान असे टाईप त्यांनी क्लिअर म्हणजे क्रिएट केलेले आहेत ते. मस्त वाटत होतं. आणि हे आहे जंगल सफारी. जर लहान मुलं गे असतील ना तर त्यांच्यासोबत फिरायला वगैरे खूप छान होतं ते जंगल सफारी. पण आमच्यासोबत लहान कोणच नव्हता, मी तो पण नव्हता, मग त्याच्यासाठी आम्ही काय तिकडे गेलोच नाही त्या थीममध्ये. ओरिजिनलच ॲनिमल्स वाटत होते सर्वे. तर म्हटलं आता भूक पण लागलेली म्हणून पेटपूजा पण केली.
हाय.
फायनली मी लग्न दिवसाने आम्ही भेटलो. किती महिने झाले? सहा महिने झाले. सहा सहा महिने झाले.
चार. सहा महिने माझ्या लग्नानंतर भेटली. अच्छा, मध्ये नाही भेटले. वन सेव्हन्टी किती आहे?
लग्नानंतर लग्नानंतरचे चेंजेस.
वन सेव्हन्टी किती आहे?
घरी घेऊन जा.
केचप तर खाऊ शकते का?
उपवास करून आलेत काय ग भेटायला?
मला माहितीच नव्हतं.
बघा पिझ्झा खाते. ह्या पण दोघी जणी सिंक मध्ये पिझ्झा खातात आहे. <laughs> पिझ्झा बोलते, बर्गर.
चीज मध्ये पिझ्झा.
अबे सिंक मध्ये बोलली मी, दोघी पण सेम सेम. मला पाय
चल, पाय दुखतात बघा.
पनवेल लागली माझी.
टाटा. आमची गावची काकी. टाटा. अभी मिलेंगे नेक्स्ट इयर.
चला, आम्ही चाललो घरी. साडे नऊ वाजले, साडे नऊ वाजायला आले.
वर्ष पुढच्या वर्षाला आपण भेटूया लवकरात लवकर.
आम्ही एवढं कधीपासून भेटलो का? साडेपाच वाजता आले. चला, माझी ट्रेन आली. Bye bye.
चलो चलो.
त्या बघा कशा भेटते.
Bye bye
Bye bye.
आता तुझा सुखी घरी ही जाते. चढ चढ. व्हिडिओ आमचा पण
तिला चालू ठेवलाय मी व्हिडिओ, तिला हवाय ना.
चल. बस बस. पाठी आहे. बेटी चौकाचा. अरे इथं.
Bye bye.
तर आत्ता वाजले दहा. मी आले घरी. सगळ्यांना बाय बाय केलं. भरपूर दिवसांनी भेटल्यामुळं काय बोलण्याच्या नादात काही काही व्हिडिओ वगैरे करता पण आलं नाही. गप्पा वगैरे काही संपल्या पण नाहीत. शॉपिंग चाललेली, थोड्या गप्पा वगैरे पण भरपूर चाललेल्या. बऱ्याच दिवसांना भेटल्यामुळं, म्हणजे कमीत कमी चार ते पाच महिन्यानंतर मी सगळ्यांना भेटली. तर त्या माझ्या स्कूल फ्रेंड आहेत आणि अजूनपर्यंत आमचं रिलेशन तेवढंच क्लोज आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय बाय.